नमस्कार मित्रांनो, जनरली मी माझ्या चॅनलवरती एज्युकेशनल व्हिडिओज टाकत असतो आणि समाजात जे काही चालू आहे वाईट गोष्टी, पर्टिक्युलरली शिक्षण क्षेत्राशी निगडीत, त्या मला खटकतात, पण अशा सेन्सिटिव्ह गोष्टीवर मी बोलत नाही, कारण नेहमी एक कन्स्ट्रक्टिव्ह काम केलेलं कधीही चांगलं, कारण आपण काही कुठे खूप मोठे आसामी नाही की सिस्टीमवर, काही व्यक्तींवर भाष्य करायला. तरी पण माझा मोर दॅन 25 इयर्सचा स्पॅन हा एज्युकेशन फील्डमध्ये गेल्यामुळे यातल्या चुकीच्या गोष्टीवर बोललं पाहिजे त्याची नितांत गरज मला वाटली. आधी वाटत होती, पण मी आतापर्यंत स्वतःला आवरलं. पण इथून पुढे एज्युकेशनमध्ये ज्या काही गोष्टी चुकीच्या चालू आहेत त्याच्यावर बोलणं अतिशय आवश्यक आहे हे जाणवल्यामुळं मी हा पहिल्यांदा व्हिडिओ बनवतो आहे. अशा अनेक व्हिडिओज मी जे जे काही शिक्षण क्षेत्रामधल्या वाईट घडामोडी गोष्टी बघितल्या आहे, बघतो आहे, त्याच्यावर प्रकाश टाकणार आहे. आणि अपेक्षा ही आहे की यातून भोळ्याभाबड्या पालकांनी आणि मुलांनी बोध घ्यावा आणि आपलं योग्य ते डिसिजन घ्यावं, जेणेकरून आपला वेळ पैसा वाया जाणार नाही आणि आपलं भविष्य पण धोक्यात येणार नाही आणि आपलं वाटोळं होणार नाही. पर्टिक्युलरली लातूर भागामध्ये जे एज्युकेशन हब म्हणतात, ओके, ज्या गोष्टी चालू आहेत त्याच्यावर मला बोलायचं आहे. आणि हेच चित्र मोर ऑर लेस पूर्ण देशामध्ये असणार आहे, I am damn sure. तर होतं काय की दहावी स्टेट बोर्ड म्हणा, CBSE board म्हणा, जी खूप चांगली अभ्यासू हुशार मुलं असतात ती चांगली मार्क घेतात, शाहू कॉलेजसारख्या चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घेतात, दयानंद कॉलेज अशी काही जुनी चांगली कॉलेजेस आहेत तिथं त्यांना नंबर लागतो, चांगला अभ्यास करून घेतला जातो, मुलांचं चांगलं होतं. पण ज्यांना इथे नंबर लागत नाही ती मुलं मग भरकटतात. त्या ट्युशन एरियामध्ये अक्षरशः पावला पावलाला चहाच्या टपऱ्यासारखे शेकडो क्लासेस, दुकानं उघडलेली आहेत.
ऑफकोर्स पैसा कमवण्यासाठी ही क्लासेस आहेत. पैसा प्रत्येकाला कमवावा लागतो, पोट भरावं लागतं. पण हे करत असताना एखाद्याला मिसगाईड करणं खूप चुकीचं आहे. तर अशा क्लासेसमध्ये, नावाजलेल्या क्लासेसमध्ये एखादा 40% मार्क दहावीला घेतलेला मुलगा, 50% मार्क घेतलेला मुलगा दहावीमध्ये, तो जरी त्या क्लासमध्ये गेला तर त्याला एवढं गोड बोललं जातं की काही नाही म्हणे, आता तुम्ही आमच्या क्लासमध्ये ॲडमिशन घ्या, आणि त्या पालकांना सांगतात की ह्याला आजपासून डॉक्टर म्हणायला सुरुवात करा. असं स्वप्न एक दाखवतात त्यांना आणि ॲडमिशन देतात. तिथे 400, 500 काय हजार जे काही ॲडमिशन्स होतात त्यामध्ये मेरिटची आणि होतकरू विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी असते. ज्यांचा बेस कच्चा आहे, खूप कमी मार्क घेतलेले आहेत, ही काही जादूची कांडी नाही. मला मान्य आहे त्यांच्याकडचा स्टाफ वगैरे एक्सपर्ट असणार, त्यांना लाखो करोडो रुपयाचं पॅकेज देऊन त्यांनी हायर केलेलं आहे, त्यांचं टीचिंग चांगलं असणार, नो डाऊट. पण तिथं आलेला जो मॉब आहे त्यात होतकरू विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी असते. आणि मग ते हिरवा, निळा, काळा टी शर्ट घालून बोंबलत फिरायचं त्या एरियामध्ये, चालतासुद्धा येत नाही ट्युशन संपल्यावर वगैरे. नुसता हा शो ऑफ आहे एज्युकेशनचा. तुम्ही जर कुठल्याही क्लासचं बघितलं, त्यांच्याकडे किती मुलांनी ॲडमिशन घेतलं आणि किती मुलं नीट यशस्वीरित्या क्रॅक करून मेडिकलला गेली किंवा इंजिनिअरिंगला गेली चांगल्या कॉलेजेसमध्ये, त्याचं प्रमाण अक्षरशः पॉईंटमध्ये येईल. तर प्रचंड कॉम्पिटिशन आहे देशपातळीवरती. आणि वाईट वाटेल आता मी की 40-50% मुलगा डॉक्टर बनू नाही शकणार, हे अशक्य आहे असं मी म्हणत नाही. पण जो मुलगा 40-50% मार्क घेतो दहावीमध्ये, अर्थातच त्याचा बेस वीक आहे. त्यांनी जर अहोरात्र परिश्रम केले 2 वर्ष तर तो मेडिकलला वगैरे जाऊ शकतो, हे शक्य आहे. पण तो जो सक्सेस रेट आहे लाखामध्ये एखादाच हे मिरॅकल करू शकतो. याची जाण त्या मुलालाही पाहिजे आणि पालकांनाही पाहिजे. आणि आपल्या मुलाला, पाल्याला पालकांनी ओळखणं आवश्यक आहे. उगीचच आपल्या म्हणजे घामाचा पैसा त्यांनी आणि वेळ वाया घालू नये. मग ते मनासारखा रिझल्ट येत नाही, मग एक एक दोन दोन तीन तीन वर्ष पण नीटसाठी रिपीट करणारी मुलं मी पाहिलेली आहेत आणि शेवटी हातामध्ये फारसं काही येत नाही. तर तर ह्याच्यामध्ये शहाणपणाचं एकच आहे की आपल्याला जे मार्क पडतात त्याच्यावरून आपण आपली लेवल समजून घ्यावी आणि त्याच पद्धतीचा अभ्यासक्रम त्या विद्यार्थ्यांनी घ्यावा, त्याच्या पालकांनी त्याला द्यावा, जेणेकरून त्यांचा वेळ आणि पैसा वाया जाणार नाही. आणि असं काही जरुरी नाही की प्रत्येकाने डॉक्टर इंजिनियरच व्हावं. अदर दॅन डॉक्टर इंजिनियरसुद्धा समाजामध्ये अनेक महत्त्वाचे घटक आहेत ज्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे. फक्त इंटरेस्ट असून चालत नाही. मला भरपूर डॉक्टर व्हावं वाटतं, पण डॉक्टर होण्याचं माझ्याकडे तेवढं बेस नाही माझ्याकडे. जो 11वी 12वीचा अतिशय टफ जो सिलेबस आहे PCBचा, तो मला जर झेपणार नसेल, माझी इच्छा खूप आहे मेडिकलला जायची, पण तो अभ्यासक्रम मला झेपत नसेल, ते समजून घेण्याचा पाया माझ्याकडे नसेल, तर हे सगळं व्यर्थ आहे या गोष्टीच्या मागं लागणं, एवढं मला सांगायचं आहे. तर पालकांनी वगैरे आता हा सीझन आहे, इथून बरेचसे क्लासेस चालू पण झाले असतील, त्यांना स्वप्न दाखवलं असेल क्लासेसवाल्यांनी, पण इथून ज्यांनी कोणी ॲडमिशन घेतलं नाही त्यांनी शांतपणे आपला बोर्डाचा निकाल पाहावा आणि त्या दृष्टीने योग्य अभ्यासक्रम निवडावा आणि वाटचाल करावी. त्या सर्व अर्थात ऑलमोस्ट सर्व विद्यार्थी ज्यांनी 10वीची परीक्षा दिली, स्टेट बोर्ड असेल, CBSE असेल, ते काही खूप चांगल्या मार्काने पास होणार आहे आणि जवळपास सर्वच लोक पास होणार आहे. फेल शक्यतो कोणी होणार नाही, कारण सिस्टीमच अशी बनवली आहे की कुणी नापास होऊ नये शक्यतो. कारण काय, प्रत्येक मुलाची अशी हॅरॅसमेंट करून उपयोग नाही. त्याला 10वीला भलं मोठं किचकट नॉलेज देऊन काही उपयोग नाही. त्याला जर पुढं चालून पानटपरी चालवायची आहे, रिक्षा चालवायचा आहे किंवा छोटासा व्यवसाय करायचा आहे, अशा विद्यार्थ्याला एकदम किचकट गणित सायन्स शिकून काय उपयोग आहे का? त्याची विनाकारण हॅरॅसमेंट करणंही चुकीचं आहे. त्या दृष्टीनं बोर्डाने अतिशय चांगला सिलेबस डिझाईन केलेला आहे, जेणेकरून एकदम म्हणजे साधारण विद्यार्थीसुद्धा पास होईल, ज्याचा पुढच्या आयुष्यामध्ये सायन्स मॅथ्स अशा विषयाशी काही संबंध येणार नाही. असा मुलगा विनाकारण अडकू नये त्याच्यात, याची पण दक्षता घेतलेली आहे. त्यामुळे आपल्याला जे झेपेल, आपल्याला जे जमतं आहे त्या गोष्टी कराव्या. आपल्याला झेपायला पाहिजे, आपल्याला आवड पाहिजे. नुसती आवड असून चालत नाही, ते आपल्याला जमायला पण पाहिजे. मला सिंगिंग खूप आवडतं, पण मला गाता येतं का? नाही, मी बेसूर आहे, मग मी त्या वाटेला जाऊ नये. ते बस बोलाल तेवढं कमी आहे.
सर्वांना शुभेच्छा. आपल्या आपल्या म्हणजे पालकांनी विशेषतः आपला पैलवान तो रणजीमध्ये उतरवायचा का इंटरनॅशनल मॅच लेवलला उतरवायचा हे पालकांना जास्त माहीत असतं. आपल्या मुलाची कुवत शिक्षकांपेक्षा मुलांना आईवडील जास्त ओळखतात, पण ते कधी शक्यतो सहसा मान्य करत नाही. माझा मुलगा खूप हुशार आहे हो, पण तो अभ्यासच करत नाही म्हणून मार्क कमी आले, असं ते त्यांनी एक वेड्याचं पांघरून घेतलेलं असतं. कुणालाही आपल्या मुलाचं कौतुक असतं, असावं, पण थोडंसं सत्य परिस्थितीचा पण त्यांना भान असायला पाहिजे, जेणेकरून वेळ, पैसा, ते मुलाचं आयुष्य ह्या ह्या म्हणजे वेळ पैसा वाचेल आणि मुलाचं आयुष्य भरकटणार नाही, ही खबरदारी घ्यावी. धन्यवाद.